अपना भिडू कामगार संघटनेचा, अशोक वडिलांचा, कामगार एकजुटीचा, अरे अपना भिडू.
अंबाजोगाई नगरपरिषद कार्यालयासमोर स्वच्छता विभागातील कंत्राटी कामगारांनी 2.5 महिन्याचा थकीत वेतन व पीएफची रक्कम न मिळाल्यामुळे आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. कामगारांनी आपल्या हक्काच्या मागणीसाठी ठाम भूमिका घेतली होती. अखेर प्रशासन व कामगार प्रतिनिधी यांच्यात झालेल्या चर्चेनंतर तडजोडीचा तोडगा निघाला. प्रशासनाने थकीत पगार व पीएफबाबत सकारात्मक भूमिका घेतल्यानंतर कामगारांनी आपले उपोषण मागे घेतले.
पासून उपोषणला बसले होते. त्यांची प्रमुख मागणी होती 3 महिने 3 ते 4 महिन्याचा पेमेंट आणि गेल्या 36 महिने आपलं 26 वर्ष 26 महिन्यापासूनचा PF ही बा थकीत होता. तर ह्या मागणीसाठी बसले होते. तर याच्यावर कोणी आजपर्यंत लक्षच गेलं नाही. पण ज्या टायमाला उपोषणला बसल्यानंतर सगळ्याच्या निदर्शनात आलं की बाबा हे जे विषय होतं ते चुकीचाच होत असते. त्याच्यामुळे त्यांनी तात्काळ एक महिन्याचा पगार तर 2 दिवसात केलाच बसल्यानंतर, पण नंतरही राहिलेला जे 2 महिन्याचा पेमेंट आहे ते त्यांनी आपल्याला 10 तारखेचं आश्वासन सीओ मॅडमने दिलेलं आहे. आणि जी त्यांचा PF आहे जो त्यांच्यासाठी असतो तो PF त्यांनी येणाऱ्या म्हणजे 30 तारखेपर्यंत क्लिअर करो असं आश्वासन दिलेलं आहे. या माध्यमातून उपोषण स्थगित झाले.
अशोक भाऊ गंडे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अशोक भाऊ गंडे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार. आम्ही प्रहार कामगार संघटनेअंतर्गत 27 तारखेपासून आम्ही इथं नगरपालिकेसमोर आमरण उपोषण चालू केलं होतं व आज आमच्या उपोषणाला यश आलेलं आहे. आमचं कंत्राटदाराविरुद्ध जे भांडण होतं ते आज अंबाजोगाई नगर परिषदेनं मध्यस्थी करून सोडविण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज की 2 महिन्याचं वेतन दिनांक 10/11/2025 रोजी हे आम्हाला 2 महिन्याचं वेतन मिळणार आणि आमचा जी भविष्य निर्वाह निधीचा प्रश्न होता ते आम्हाला एक महिन्याच्या ह्याच्यावर एक महिन्यापर्यंत तुमचा प्रॉब्लेम ते पण सॉल्व्ह करू म्हणून असं लेखी पत्र आदरणीय सीओ मॅडमने आज इथं दिलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही उपोषण आज मागं घेत आहोत. त्याच्यामध्ये ज्या कोणी सर्व पत्रकार बांधवांनी, PI साहेबांनी, आमचे नेते अशोक भाऊ गंडले, पुन्हा मग नगरपालिका सीओ मॅडम, स्वच्छता निरीक्षक यांनी समजायला आम्हाला सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.